माझा नमस्कार. आता एक सांगा की मला आणि माझे व्हिडिओ कोण कोण बघताय, हात वर करा.
वाढले बा तुमचे फॉलोअर्स.
यस, धन्यवाद. एवढे हात वर करता म्हणजे मी तुम्हाला आवडतो तर बस. आणि मा तुम्ही मला ॲज अ यूट्यूबर म्हणून ओळखत असाल. तुम्हाला सांगतो, आज तुमच्या शाळेमध्ये यायचं कारण की सरांना म्हणलं, सर माझ्या शाळेमध्ये खूप फॅन आहे, तो मला सगळ्यांना एकदाच बोलता येत नाही, म्हणून मला एक दोन मिनिटाची संधी द्या. त्यामुळे सरांनी तुमचं प्रेम माझ्याबद्दलचं ओळखून एक दोन मिनिट दिलेले आहेत. माझी दुसरी एक ओळख आहे, मी सरकारी दवाखान्यामध्ये तालुका सुपरवायझर आहे आणि माझ्याकडं टी बी म्हणजे क्षयरोग नावाचा जो आजार आहे त्या आजाराचे उपचार आणि त्याला शोधून काढणे आणि आपल्या समाजामधून क्षयरोग म्हणजे टी बी हा नष्ट करणे यासाठी मी आपल्या तालुक्याचा तालुका सुपरवायझर आहे, तर यासाठी मी काम करत आहे. तर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये येऊन व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्ही मला जुडलेलेच आहेत, पण या व्हिडिओच्या माध्यमातून येण्यापेक्षा प्रत्यक्षात तुमच्या समोर येण्याचं कारण तुमच्या आणि माझ्यामधला जो जिव्हाळा आहे तो अजून घट्ट करणे आणि याच्यामधून आपण समाजासाठी काहीतरी देऊ याच्यासाठी मी आलेलो आहे. तर टी बी म्हणजे क्षयरोग हा संसर्गजन्य आजार आहे. विज्ञानामध्ये आजार नावाचा चॅप्टर आहे का नाही? तर आजाराचे दोन प्रकार असतात, संसर्गजन्य आजार आणि असंसर्गजन्य आजार. आता इथं काय शिकवत बसत नाही, फक्त एक लक्षात ठेवा, संसर्गजन्य आजार म्हणजे हवेतून हवेतून पसरणारा आजार, जसं की टी बी. टी बीचा आजार कसा आहे, जर आपल्या बाजूला कोणी खोकलला असेल, शिंकला असेल किंवा ठसकला असेल तर त्याच्या नाकातून तोंडातून मायक्रो ड्रॉपलेट्स म्हणजे आपण शिंकताना थोडा पाणी बाहेर आल्यासारखं येतंय का नाही, तर त्याच्यामध्ये टी बीचे असंख्य असे जंतू असतात आणि त्याच वेळेस जर आपण त्याच्या बाजूला जर बसलेले असू तर आपला काहीही दोष नसताना आपल्याला टी बी नावाचा आजार होईल. म्हणजे बघा, तुमच्या समोर यायचं कारण जर कुणाला खोकला असेल किंवा शिंक येत असेल किंवा ठसका लागला असेल तर कृपया करून आपल्या हाताचा वापर करा, हातात रुमालचा वापर करा किंवा असा कोपराचा वापर करा खोकण्यासाठी, जेणेकरून आपल्या तोंडातले जंतू इतरांच्या श्वसन नलिकेत जाऊन त्याला आजार होऊ नये. तर टी बी ओळखायचा कसा, टी बीचे लक्षणं सांगतो.
क्षयरोगाचे लक्षणं जर दोन आठवड्यापेक्षा जास्तीचा खोकला असेल, रोज रात्री सतत येणारा हलक्या स्वरूपाचा ताप असेल, वजनामध्ये लक्षणीय घट असेल, भूक मंदावणे म्हणजे जेवण करू वाटत नसेल आणि पाठीत दुखणे आणि छातीत दुखणे हे जर सतत होत असेल तर शासकीय दवाखान्यामध्ये आपल्या सामान्य रुग्णालय उदगीर येथे आपल्या बेडक्याची तपासणी करून घ्यावी. बेडके पडत नसतील तर छातीच्या एक्सरेची तपासणी करून घ्यावी. छातीचा एक्सरे जर काढून जर कॉम्प्लिकेटेड असेल तर सी टी स्कॅनची सुद्धा फ्री व्यवस्था आहे. आणि जर टी बी किंवा क्षयरोग हा जर डायग्नोसिस झाला तर आपल्याला सहा महिन्याची औषध उपचार घ्यावी लागते. त्याला आपण काय म्हणतो? डॉट प्रणाली. तर सहा महिने औषध खावं लागतात आणि जर सहा महिने औषध जर रेग्युलर घेतले नाहीत तर एक वर्ष औषध रेग्युलर खावे लागते. आणि जर एक वर्ष जरी जो माणूस सहा महिने औषध रेग्युलर खात नाही तर तो एक वर्ष औषध रेग्युलर खाणार नाही आणि परत त्याला एम डी आर किंवा एक्स डी आर नावाचा लास्ट स्टेजचा टी बी होतो. त्याला आपण मल्टी ड्रग रेजिस्टन्स आणि एक्स्ट्रीमली ड्रग रेजिस्टन्स त्याची उपचार प्रणाली आहे. अडीच ते अडीच वर्ष ते सत्तावीस महिने आणि एका टायमाला बारा ते चौदा गोळ्या खाव्या लागतात. म्हणजे विचार काढा, अडीच वर्षाचा जर हिशोब केला तर जवळपास गोळ्याची संख्या होते अकरा हजार ते बारा हजार गोळ्या तुम्हाला अडीच वर्षात खाव्या लागतात. तर आपल्या उदगीर शहरामध्ये किंवा उदगीर तालुक्यामध्ये मी सुपरवायझर असल्या कारणामुळे जेवढ्या काही क्षयरोगाच्या नोंदी होत्या ते माझ्याकडे होतात. तुम्हाला सांगतो, म्हणजे सांगायला अत्यंत म्हणजे दुःख होतं आहे, आपल्या तालुक्यामध्ये दर महिन्याला पन्नास ते साठ नवीन क्षयरुग्ण निघत असतात. आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना अजून एक सांगणं, शाळेत जेवताना हात स्वच्छ धुवा, घरी गेल्याच्या नंतर साबणाने हात स्वच्छ धुवा, बाहेर गाड्यावरलं किंवा तळलेलं असं रस्त्यावरलं कुठलंही फूड, पाणीपुरी असेल, भेळ असेल, बोरं असतील किंवा काही मुरकुलं असतील, असला खाण्याचा प्रयत्न करू नका. क्षयरोगाचे जंतू ज्याची इम्युनिटी डाऊन असती त्याच्या शरीरात लवकर प्रवेश करतात. निरोगी राहण्यासाठी हेल्दी फूडचा वापर करा, फास्ट फूड खाऊ नका. तर सगळ्याला कळालं का ह्या चार गोष्टी? जास्त सांगत नाही कारण तुम्ही उन्हात बसला त्यांना मला टेन्शन येईल. हा, तर खोकताना, शिंकताना आणि ठसका आल्यावर आपल्या हाताचा किंवा कोपराचा किंवा रुमालचा वापर करा. आणि टी बीचे जे लक्षणं दिसतील तर शासकीय दवाखान्यामध्ये त्याचा मोफत तपासणी आणि मोफत इलाज आहे. तर त्यांनी जर कुणाच्या घरामध्ये, समाजामध्ये, गल्लीमध्ये जर कुणाला खोकला, ताप असे लक्षणं आढळले असतील तर आपल्या शासकीय दवाखान्यामध्ये पाठवा. तुमच्या समोर तुमच्या समोर येण्याचा हाच उद्देश होता की तुम्ही एक विद्यार्थी चार लोकांना मॅसेज देईल, जेणेकरून हा मॅसेज आपल्या पूर्ण उदगीर शहरामध्ये, उदगीर तालुक्यामध्ये पसरल्या जाईल.
तुम्ही माझ्यावर प्रेम करतात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. एकदा हात करून मला कोण कोण सपोर्ट करताय एकदा हात वर करा. हे पुढले नाराज आहेत का? बस, धन्यवाद सरांनी.
सर, एखादा रील्स म्हणून दाखव. एखादा एखादा
अजून एक सांगतो, सरांची रिक्वेस्ट आहे, मला मटण खाताना किती जणांनी बघितलंय?
श्रावण आहे सर, श्रावण.
नाही, आता विचारावं तर लागेल. नाही, फक्त विचारायला श्रावण असल्यामुळे. म्हणजे तुम्ही म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही होता होईल तेवढं आता काही खरपडे बी दिसायले ते का तीस वीस तीस किलोच्या मधले, तर एक लक्षात ठेवा, जर माझी महिन्याचा हिशोब लावला तर वीस किलो मटण तर मला असंच लागतंय महिन्यामध्ये. आणि तुम्हाला सांगतो, जर कुणाला खोटं वाटत असेल तर पस्तीस भाकरी आणि साडेतीन किलो मटण आणून घरी जेवायची व्यवस्था करायची आणि स्वतः डोळ्यानं बघायचं. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. हा, धन्यवाद. Thank you, thank you sir.